येरवळे जुने गावठाण येथे भरवस्तीत बिबट्याचा कुत्र्यावर हल्ला. बिबट्याच्या हल्ल्यात कुत्रे ठार. भरवस्तीत शिरणाऱ्या बिबट्याचा बंदोबस्त करावा, ग्रामस्थांची वनविभागाकडे मागणी. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार येरवळे जुने गावठाण येथे जानाई मंदिर परिसरात भरवस्तीत बिबट्याने पाळीव कुत्र्यावर हल्ला करून त्याला ठार मारले. ही घटना शनिवारी रात्री 10:30च्या सुमारास घडली. येरवळे जुने गावठाण येथील नितीन आकाराम यादव यांचा पाळीव कुत्रा रात्री 10:30च्या दरम्यान थोड्या वेळासाठी बाहेर गेला. तो जानाई परिसरात नदीकडे असणाऱ्या घाटावर गेला असता अंधारातून बिबट्याने त्याच्यावर हल्ला करून त्याला जखमी केले. बिबट्याशी झटापट करून कुत्र्याने आपली सुटका करून घेतली. मात्र काही वेळानंतर या जखमी कुत्र्याचा मृत्यू झाला. बिबट्याचा नवीन गावठाण तसेच जुने गावठाण येथे भरवस्तीत वावर वाढला असून या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी येरवळे ग्रामस्थांनी वनविभागाकडे केली आहे. दरम्यान याबाबत वनविभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.